मित्रांनो, स्वामींना नवस बोलताना स्वामींसमोर काय ठेवावे, नवस कसा बोलावा? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक महत्त्वपूर्ण माहिती, ती म्हणजे नवसाबद्दल. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे कधी ना कधी नवस बोलत असतो. नवस कसा बोलावा, काय करावं, आणि खास करून जे स्वामी भक्त आहेत, स्वामींचे सेवेकरी आहेत, त्यांना हा प्रश्न नक्की पडतो की स्वामींना नवस कसा बोलावा, नवस बोलताना काय बोलावे आणि नवस बोलताना स्वामींसमोर काय ठेवावे. तर मित्रांनो, तुम्हालाही स्वामींना नवस बोलायचा असेल तर तुम्ही तो घरी राहून स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून सुद्धा बोलू शकतात. जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन सुद्धा बोलू शकतात किंवा अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर कुठेही तुम्ही स्वामींच्या ठिकाणी जाऊन तो बोलू शकतात. आता स्वामींना नवस बोलताना स्वामींसमोर काय ठेवावे? तर स्वामींना नवस बोलताना एक पूजेचे नारळ आपल्या हातात घ्यायचं, त्याला सोलायचं नाही, संपूर्ण नारळ आपल्या हातात घ्यायचं, दोन्ही हातात घ्यायचं आणि स्वामींसमोर बसून आपल्याला जे पाहिजे, ज्या गोष्टीचा नवस आहे तो आपण बोलायचा. तो नवस पूर्ण झाल्यावर आपण काय करू शकतो हे सुद्धा बोलायचं. समजा कोणाला नोकरी हवी असेल, उदाहरणार्थ नोकरी हवी असेल तर मला स्वामी लवकरात लवकर नोकरी लागू द्या आणि मला नोकरी लागल्यावर मी तुमच्या दर्शनाला येईल, अक्कलकोटला येईल, हा एक नवस झाला. याबद्दल तुम्ही काहीही बोलू शकतात. अक्कलकोटला येऊ शकतो किंवा कोणाला दान देऊ शकतो किंवा गरिबांना जेवण देऊ शकतो, हे तुम्ही तुमच्या इच्छेने, तुमच्या शक्तीने तुम्ही बोलायचं आहे. त्यानंतर तो नारळ स्वामींच्या समोर ठेवायचा. देवघरात असेल तर देवघरात ठेवायचा, केंद्रात असाल तुम्ही तर केंद्रात ठेवायचा, जिथे असाल तिथे समोर ठेवून द्यायचा. आणि मग जेव्हा तुमचा तो नवस पूर्ण होतो, जेव्हा ती इच्छा पूर्ण होते, तेव्हा तुम्ही जी गोष्ट बोलला आहात की अक्कलकोटला जाईल किंवा दान करेल किंवा अन्नदान करेल, तर ते लगेचच पूर्ण करायचं. एका महिन्यात, सहसा करून एका महिन्यात तुम्ही पूर्ण करायचं आहे, तरच तो नवस तुमचा परिपूर्ण होतो अशी मान्यता आहे. आता देवघरात जर आपण तो नारळ ठेवलेला असेल तर काय करायचं? तर जोपर्यंत आपला नवस पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नारळ देवघरातच राहू द्यायचा. नवस पूर्ण झाल्यावर तो नारळ आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतो किंवा जवळच्या कोणत्याही मंदिरात जाऊन ठेवू शकतो. अशा रीतीने तुम्ही स्वामींना नवस बोलू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.